श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या शुक्रवारी कार्तिक पौर्णिमा तसेच याच दिवशी tripuraripornima आणि devdiwali देखील आहे. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. कार्तिक पौर्णिमेचा दिवस स्नान कार्यासाठी अत्यंत शुभ मानला जातो. असे मानले जाते की या दिवशी गंगा नदीत स्नान केल्याने मनुष्य सर्व पापांपासून मुक्त होतो आणि अनंत फळ मिळते. या दिवशी देव दीपावली देखील साजरी केली जाते. धार्मिक मान्यतेनुसार कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी भगवान शंकराने त्रिपुरासुराचा वध केला आणि देवतांना त्याच्या अत्याचारापासून मुक्त केले. या आनंदात देवांनी दीप प्रज्वलित केले. यामुळे या पौर्णिमेला tripuraripornima असेही म्हणतात. या दिवशी शिवमंदिरात त्रिपुरवात लावली जाते. या दिवशी घरात, घराबाहेर व देवळातही दिव्याची आरस करून पूजा केली जाते. तसेच नदीत दीपदान करून लोक आनंदोत्सव साजरा करतात. पौर्णिमा तिथी ही 15 नोव्हेंबरला सकाळी 6:19 सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी 16 नोव्हेंबरला रात्री 2:28 असेल. तर कार्तिक पौर्णिमेचे व्रत आपल्याला 15 नोव्हेंबर रोजीच करायचे आहे. या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहे. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात. आता संकट येणारच नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. तसेच आपल्या मागे काहीतरी साडेसाती ही देखील लागलेली असते. आपण कोणतंही काम करायला घ्या, ते काम व्यवस्थितरित्या पार पडत नाही. त्या कामामध्ये अनेक अडचणी, अडथळे येतात, तेव्हा ते काम कुठेतरी पार पडतं. असे घरातील एका तरी व्यक्तीबाबत होत असतं. तसेच आपल्या घरामध्ये पैसा येत नाही, आलेला पैसा स्थिर राहत नाही. तसेच घरामध्ये नजरबाधा देखील झालेली असते. मग आपला मुलगा असेल किंवा मुलगी असेल, अचानक आजारी पडणे किंवा अगोदर ते अभ्यास करत होते पण आता त्यांचं अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही, पाहिजे तशी घराची प्रगती होत नाही, अशा अनेक समस्या आपल्याला बघायला मिळतात. मग आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे ती दूर होण्यासाठी आपण या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्यात हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका. तर आता या दिवशी आपल्याला आंब्याच्या पानांचा अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. मी आंब्याच्या पानांचे 3 उपाय सांगणार आहे, त्यापैकी तुम्ही कोणताही उपाय केला तरी पण चालेल. आंब्याच्या झाडाला अनेक अर्थाने महत्त्व आहे. आंब्याच्या झाडापासून त्याच्या डहाळ्या, पाने, फळे इत्यादींचा आपण पूजेत समावेश करतो. 5 फळांचा उपयोग मांगलिक कार्यात केला जातो. त्यात आंब्याचे फळ देखील आवर्जून घेतले जाते. आंब्याच्या लाकडापासून सविता तयार केल्या जातात आणि त्या वैदिक काळापासून वापरल्या जात आहेत. आंब्याचे लाकूड हवन सामग्री वातावरणात शुद्धी आणते आणि सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होते. आंब्याचे लाकूड हे मंगळाचा कारक आहे असे म्हणतात. आंब्याचे झाड हे मेष राशीचे कारक आहे, म्हणून आंब्याच्या पानांचा शुभकार्यात वापर केला जातो आणि आंब्याच्या पानांशिवाय पूजा ही पूर्ण होत नाही असे देखील म्हणतात. तर या आंब्याच्या पानांना एवढे महत्त्व का? तर एकदा कामदेव आंब्याच्या झाडावरती बसले होते, तेव्हाच भगवान भोलेनाथांनी त्यांचा तिसरा डोळा उघडला होता. त्यानंतर कामदेव हे पूर्ण जळून खाक व्हायला लागले. त्यासोबत आंब्याचे झाड देखील जळायला लागले. पण आंब्याच्या झाडातून फक्त हर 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 असा आवाज आला. तरी पण भगवान भोलेनाथ आंब्याच्या झाडावरती प्रसन्न झाले.
त्यानंतर भगवान भोलेनाथांनी आंब्याच्या झाडाला वरदान दिले की आंब्याच्या झाडाचा पानाचा जिथे पण वापर होईल त्या घरामध्ये सदैव सुख, शांती, समृद्धी येईल. त्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार असेल. त्यामुळे आपण जेव्हा पण शुभ कार्य करायचं असतं तेव्हा आपण आपल्या मुख्य दरवाजावरती आंब्याच्या पानांचं तोरण हे लावत असतो. तसेच सत्यनारायण पूजा असते तेव्हा देखील आपण आंब्याच्या पानांचा वापर हा करत असतो. घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर आंब्याच्या पानांचे तोरण लावल्यास कोणतीही नकारात्मक ऊर्जा आत प्रवेश करू शकत नाही. प्रत्येक व्यक्तीने घरात प्रवेश केल्याने त्याच्यासोबत केवळ सकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करते. आंब्याची पाने कलशात ठेवण्यासाठी देखील वापरली जातात. आता आपल्या इथे कोणी ना कोणी येत असतं, शेजारी असो किंवा नातेवाईक असो, प्रत्येकालाच आपल्याबद्दल चांगले वाटते असे नाही. त्यांच्यामध्ये असणारी नकारात्मक ऊर्जा देखील आपल्यावरती प्रभाव करत असते. मग आपल्या घराची, मुलांची, पतीची प्रगती कुठेतरी खुंटत असते. तसेच आपण बाहेरून देखील भरपूर वस्तू घरामध्ये आणत असतो, त्यामधून देखील नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये प्रवेश करते. तर ही नकारात्मक ऊर्जा दूर होण्यासाठीच आपण या दिवशी आंब्याच्या पानांचा उपाय करायचा आहे. तर आता आपल्याला 11 आंब्याची पाने घ्यायची आहे. आंब्याची पाने घेताना ती हिरवी असलेली आंब्याची पाने घ्यावी, त्याला मध्ये होल छिद्र असेल अशी आंब्याची पाने आपल्याला घ्यायची नाही. तर 11 आंब्याची पाने घेतल्यानंतर ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे. घरामध्ये गंगाजल असेल तर पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाका. त्या पाण्याने ही आंब्याची पाने स्वच्छ धुवून घ्यायची आहे, स्वच्छ पुसून घ्यायची आहे. त्यानंतर 11 सफेद फुले किंवा 11 पिवळी किंवा लाल झेंडूची फुले घेतली तरी पण चालेल. तुम्ही तिन्हीपैकी कोणतंही फूल घेऊ शकता, पण आपल्याला 11 फुले घ्यायची आहे. 11 आंब्याची पाने आणि 11 फुले. त्यानंतर आपल्याला तोरण बनवायचं आहे. त्या तोरणामध्ये एक आंब्याचं पान, एक सफेद फूल किंवा पिवळं फूल अशा प्रकारे 11 आंब्याची पाने आणि 11 सफेद फुले यांचं तोरण बनवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला कुंकू घ्यायचं आहे. कुंकवामध्ये तुम्ही गुलाबजल किंवा गंगाजल टाकायचं आहे. या ओल्या कुंकवाने आपल्याला प्रत्येक आंब्याच्या पानावरती स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक हे शुभतेचं आणि मांगल्याचं प्रतीक समजलं जातं. जिथे पण स्वस्तिक काढलं जातं तिथे नेहमी शुभ कार्यच होतात. त्यामुळे आपण प्रत्येक आंब्याच्या पानावरती स्वस्तिक काढायचे आहे. आपल्याला 11 स्वस्तिक काढायचे आहे. तसेच प्रत्येक सफेद फुलावरती आपल्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे. त्यानंतर हे तोरण आपण थोडा वेळ माता लक्ष्मीजवळ ठेवायचं आहे आणि 10-15 मिनिटांनंतर हे तोरण आपल्या मुख्य दरवाजावरती लावायचं आहे. आपण जर हे तोरण मुख्य दरवाजावरती लावलं तर आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती नकारात्मक ऊर्जा पूर्णतः दूर होते अशी मान्यता आहे. त्यानंतर आता या दिवशी तुम्ही दुसरा उपाय करायचा आहे. तर या उपायासाठी देखील आपल्याला 11 आंब्याची पाने लागणार आहे. 11 आंब्याची पाने मध्ये होल छिद्र नसेल अशी 11 आंब्याची पाने घ्यायची आहे. ती एकत्र करून घ्यायची आहे. एकावर एक 11 आंब्याची पाने ठेवायची आहे. त्यानंतर सफेद दोरा घ्यायचा आहे. सफेद दोऱ्याने ही 11 आंब्याची पाने बांधायची आहे. त्यानंतर आपल्याला महादेवाच्या मंदिरामध्ये जायचं आहे. महादेवाच्या मंदिरामध्ये गेल्यानंतर आपल्याला थोडीशी मध घ्यायची आहे. मधामध्ये ही 11 आंब्याची पाने आपल्याला बुडवून घ्यायची आहे. त्यानंतर भगवान भोलेनाथांच्या जवळ अशोक सुंदरीची जी जागा आहे त्या अशोक सुंदरीच्या जागेवरती आपल्याला ही 11 आंब्याची पाने ठेवायची आहे. ठेवत असताना तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती भगवान भोलेनाथांना सांगायची आहे.
मग कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही, घरामध्ये आर्थिक टंचाई चालू आहे किंवा मुलांची पाहिजे तशी प्रगती होत नाही, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने आपण भगवान भोलेनाथांना सांगायचं आहे. ते आंब्याची पाने अशोक सुंदरीच्या जागेवरती ठेवायची आहे. स्क्रीनवरती तुम्हाला अशोक सुंदरीची जागा दिसत असेल तिथे आपण पाने ठेवावी. त्यानंतर भगवान भोलेनाथांचा ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा तुम्हाला जेवढ्या वेळा शक्य होईल तेवढ्या वेळा जप हा करायचा आहे. त्यानंतर आपल्याला तिसरा उपाय करायचा आहे, तो पण आंब्याच्या पानांचाच करायचा आहे. तर आपल्याला एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये तुम्ही 2 थेंब गंगाजल टाकायचं आहे. एक आंब्याचं पान घ्यायचं आहे, ते आंब्याचं पान आपल्याला त्या तांब्यामध्ये किंवा ग्लासामध्ये बुडवायचं आहे. त्यानंतर आपलं अनामिका बोट त्या तांब्यामध्ये बुडवायचं आहे आणि आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांचा तारक मंत्र 11 वेळा म्हणायचा आहे. आपण तारक मंत्र 11 वेळा म्हणून झाल्यानंतर आपण हे जे काही पाणी आहे ते आपल्याला आपल्या घरामध्ये शिंपडायचं आहे. मग अगदी बेडरूममध्ये, हॉलमध्ये, किचनमध्ये सर्व ठिकाणी हे पाणी शिंपडावं. यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती नकारात्मक ऊर्जा दूर होईल व आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल. हा उपाय करत असताना आपण अगोदर देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करायचा आहे. मग तुम्ही शुद्ध तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा देखील प्रज्वलित करू शकता. तसेच आपण जेव्हा घरामध्ये हे पाणी शिंपडत असतो तेव्हा आपण श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत राहायचा आहे. आपला मुख्य दरवाजा आपल्याला उघडा ठेवायचा आहे. तसेच खिडक्या असतील, दरवाजे असतील तर ते सर्व उघडे ठेवायचे आहे की ज्यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा असेल तर ती नकारात्मक ऊर्जा दूर होईल व आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल. ज्यांच्या आयुष्यामध्ये खूप अडचणी, अडथळे, संकटे येत आहेत तर अशा व्यक्तींनी रोज आंब्याच्या झाडाचे दर्शन घ्यावे. मग तुम्ही रोज शुद्ध जल अर्पण करायचं आहे, दर्शन घ्यायचं आहे. यामुळे आपल्या आयुष्यातील अडचणी लवकर दूर होतात अशी मान्यता आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.